नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 2 जून 2025. आज रात्री मध्यरात्रीला कोकण घाटमाथ्यासह जोर पावसाचा जोर वाढल्याने दक्षतेचा इशारा म्हणून हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर उर्वरित कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाचा जोर कायम राहील. तर यामुळे काही भागांना येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर यामधील जिल्हे पहा. आज रात्रीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिक घाटमाथा, पुणे, सातारा, कोल्हापूर घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे हवामान विभागाने या भागांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, जळगाव, चंद्रपूर या जिल्ह्यात जोरदार पाऊस तसेच उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आहे. प्रामुख्याने यामधील नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या मराठवाड्यातील काही भागात मध्यम ठिकाणी तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.